मित्रांनो, आपले पुणे हे महाराष्ट्रातील मुंबईनंतरचे दुसऱ्या क्रमांकाचे प्रगतिशील मोठे शहर आहे. जनगणनेनुसार पुण्याचा देशामध्ये नववा क्रमांक लागतो. पुण्याची लोकसंख्या तीन पॉईंट तेरा मिलियन आहे. पेशव्यांनी पुण्यामध्ये वस्त्या पेठा बसवल्या. हे पुणे शहर आधीच्या काळी म्हणजे ब्रिटिशांच्या काळात कसे होते, एकोणीसशे एकसष्ट साली पूर आला त्यावेळेस कसे होते आणि आता हे पुणे शहर कसे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुण्यातील शनिवार वाड्याच्या पायाभरणीचे काम दहा जानेवारी सतराशे तीस रोजी सुरू झाले, तर बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रोजी शनिवार वाड्याची वास्तुशांती करण्यात आली. म्हणजे सन सतराशे बत्तीसमध्ये शनिवार वाडा बांधून झाला. हा आहे सन एकोणीसशे मधील शनिवार वाडा. इथे वाड्यासमोर बाजार भरलेला दिसत आहे. मंडईचा बाजार काही दिवसासाठी शनिवार वाड्याच्या समोर भरायचा, त्याच वेळचा हा फोटो आहे. पहा, शनिवार वाड्याच्या समोरील हे विस्तीर्ण पटांगण, समोरील विहीर, वाड्यासमोरचे बटाट्या मारुतीचे मंदिर. या मंदिराला मोठा सभामंडप होता आणि या मंदिराच्या मागे पिंपळाचे झाड होते. वाड्याच्या समोरील स्मारक सुद्धा इथे दिसत आहे. आधी शनिवार वाड्याच्या आतमधल्या बाजूस अशा प्रकारच्या वास्तू होत्या. आतमध्ये असा वाडा होता. हा आतला वाडा पडला आणि या ठिकाणी आता बाग बनवलेली आहे. हा आहे आत्ताचा शनिवार वाडा. शनिवार वाड्याच्या समोर आता बाजीराव पेशव्याचा पुतळा उभा केलेला आहे. या पेठेला तुम्ही ओळखले का? नाही ना? ही आहे Bhawani Peth. शोधा पाहू, इथे कोणी जीन्स टी शर्ट घातलेला दिसत आहे का? आपल्या मराठी माणसाचा पेहनावा धोती, कुर्ता, बंडी, पगडी तसेच स्त्रियांची लुगडी, साड्या फक्त दिसत आहेत. पेशव्यांच्या काळातील लाकडी गॅलरी असलेल्या इमारती व वाडे, फळ्यांचे दरवाजे असलेली दुकाने व ब्रिटिशांच्या काळातील लाईटींचे खांब इथे दिसत आहेत. रस्त्यावर ट्रॅफिक बिलकुल नाही, गाड्या जास्त नाहीत व चालत जाणारी माणसे भरपूर आहेत. ही आहे ब्रिटिशकालीन Bhawani Peth.
तर अशी होती पुण्यातली Bhawani Peth, पुण्यातल्या इतर पेठा आणि आपले पुणे. आणि हा आहे आत्ताच्या भवानी पेठेचा फोटो. पुण्यातील नारायण पेठेमध्ये सयाजीराव गायकवाड यांनी एक वाडा बांधला. या वाड्याला आधी गायकवाड वाडा म्हणायचे. सन एकोणीसशे पाचमध्ये बाल गंगाधर टिळकांनी या वाड्यात केसरी व मराठा या दैनिकांचे कार्यालय सुरू केले. त्यामुळे या वाड्याला टिळकवाडा किंवा केसरीवाडा सुद्धा म्हणतात. आता हा वाडा पाडून नवीन बिल्डिंग बांधण्यात आलेली आहे. या बिल्डिंगमध्ये लोकमान्य सभागृहाचा हॉल, टिळक स्मारक मंदिर व टिळकांचा पुतळा बसवलेला आहे. अजूनही या वाड्यामध्ये केसरीचे कार्यालय आहे. पंडित भास्कर बुवा वाखळे यांनी एकोणीसशे अकरा साली भारत गायन समाजाची स्थापना केली. ही बिल्डिंग शुक्रवार पेठेत बाजीराव रोडवर जनता बँकेजवळ अजूनही आहे. आता या संस्थेला Pune Bharat Gayan Samaj असे म्हणतात. इथे गायन, नृत्य व संगीत शिकवले जाते. सन अठराशे सातमध्ये नानासाहेब पेशव्यांनी विश्रामबाग वाडा बांधला. या वाड्याच्या समोरच्या बाजूस विश्रामबाग नावाची बाग होती. या बागेवरून या वाड्याला विश्रामबाग वाडा असे नाव पडले. हा या वाड्याचा एकोणीसशे साठ सत्तरच्या वेळचा फोटो आहे. आत्ता या वाड्यामध्ये म्युनिसिपल कॉर्पोरेशनची काही ऑफिसेस आहेत. बाबासाहेब पुरंदरेंनी इथे एक म्युझियमसुद्धा खोलले आहे आणि वाड्याच्या तळमजल्यावर विश्रामबाग पोस्ट ऑफिस आहे.
ब्रिटिश गव्हर्नर लॉर्ड विलिंग्टन याने एकोणीसशे सोळा साली टिळक रोडवर एका कॉलेजची स्थापना केली. या कॉलेजला त्यावेळेस न्यू पुणा कॉलेज असे नाव दिले गेले. ही आहे या कॉलेजची सर्वात पहिली इमारत. आता या कॉलेजला परशुराम भाऊ पटवर्धन यांचे नाव दिले गेले आहे. आपण या कॉलेजला सर परशुराम भाऊ कॉलेज किंवा एस पी कॉलेज म्हणतो. हे कॉलेज शिक्षण प्रसारक मंडळीच्या ताब्यात आहे. ही आहे एस पी कॉलेजची आजची बिल्डिंग. या कॉलेजच्या जुन्या नावाचा उल्लेख कॉलेजच्या इमारतीच्या एका शिळेवरती लिहिलेला आहे. डेक्कन जिमखान्याची स्थापना एकोणीसशे नऊ साली बाळकृष्ण नारायण भजेकर यांनी केली. हा आहे डेक्कन जिमखान्याचा एकोणीसशे वीस सालचा फोटो. याला डेक्कन जिमखाना स्पोर्ट्स क्लब असे सुद्धा नाव आहे. ही आहे आत्ताची डेक्कन जिमखान्याची बिल्डिंग. इथे basketball, volleyball, cricket, gymnasium, swimming, table tennis असे खेळ खेळले जातात. पेशवे बाळाजी बाजीराव यांनी सतराशे एकोणपन्नास साली Parvati व पर्वतीवरील देवदेवेश्वर मंदिर बांधले. ही आहे आपली जुनी Parvati. आधी पर्वतीवर पेशव्यांचा एक वाडा सुद्धा होता. आता पर्वतीवरचा पेशव्यांचा वाडा पाडून त्या ठिकाणी नारायणराव पेशव्यांची समाधी व स्मारक बांधले आहे. पर्वतीवर एक पेशव्यांचे म्युझियम सुद्धा बांधलेले आहे. हा फोटो कुठला आहे हे सांगू शकता का तुम्ही?
हा आहे तळ्यातल्या गणपती सिद्धिविनायकाचा ब्रिटिशांच्या काळातील फोटो. या तळ्यामध्ये नौका चालवल्या जात होत्या. पेशव्यांच्या काळात पेशवे इथे नौका विहार करायचे. पहा, हे तळे किती मोठे होते. आता या तळ्यातील पाणी आटले आहे. या तळ्यातल्या खोऱ्यात एक बाग बांधली आहे, जिला आपण Sarasbaug म्हणतो. ही आहे आपली आजची Sarasbaug. Aaryan सिनेमाची टॉकीज ही मंडईमध्ये टिळकांचा पुतळा जिथे आहे त्याच्या समोरच्या बाजूस तुळशीबागेतील श्रीराम मंदिराच्या शेजारी चौकामध्ये होते. या आर्यन सिनेमामध्ये Laurel and Hardy, Charlie Chaplin यांचे इंग्लिश चित्रपट तसेच मराठी चित्रपटही लागायचे. ही आर्यन टॉकीज पाडली गेली आणि ज्या ठिकाणी हे थिएटर होते त्या ठिकाणी आता हुतात्मा बाबू गेणू वाहनतळ बांधलेले आहे. बाल गंगाधर टिळक यांनी अठराशे चौऱ्याण्णवमध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली व ज्या वाड्यात पहिल्या सार्वजनिक गणपतीची स्थापना केली तो होता पुण्यातील कर्वे रोडवरील सरदार Vinchurkar Wada. याच वाड्यात पहिला गणेशोत्सव साजरा केला गेला. त्यावेळेस काही महिन्यासाठी केसरीचे प्रकाशनही याच वाड्यातून होत होते. या वाड्यात स्वामी विवेकानंदांची आणि टिळकांची भेट झाली आहे. स्वामी विवेकानंद काही दिवस या वाड्यामध्ये राहिले होते. हे आहेत या वाड्यातील सर्वात पहिल्या गणेशोत्सवाचे फोटो. आता हा वाडा नूतनीकरणासाठी नवीन इमारत बांधण्यासाठी पाडण्यात आलेला आहे. फक्त या वाड्याचे महाद्वार शिल्लक आहे.
ओळखा पाहू हा पुण्यातील कोणता चौक आहे ते. हा आहे पुण्यातील बुधवार पेठेतील गणपती चौक. गणपती चौकाचा हा जुना ब्रिटिशांच्या काळातील फोटो आहे. ब्रिटिशांच्या काळात या चौकामध्ये जे वाडे इमारती होत्या त्यांपैकी आता जवळजवळ सर्व इमारती वाडे पाडून नवीन इमारती बांधलेल्या आहेत. त्यावेळेस गणपती चौकामध्ये दुकाने होती, पण आत्तासारखे मोठमोठे शोरूम्स वगैरे नव्हते. आता जशा कार्स, टू व्हीलर्स, बसेस वगैरे ह्या रस्त्यावरून धावत असतात, त्यावेळेस ब्रिटिशांचे टांगे, बग्ग्या, बैलगाड्या या रस्त्यावरून धावायच्या. गाड्यांपेक्षा पायी चालत जाणारी माणसे भरपूर होती. या फोटोमध्ये Pune Nagar Vachan मंदिराची जुनी इमारत दिसत आहे. ही इमारत अजून या चौकामध्ये जशी तशी आहे. Pune Nagar Vachan मंदिराची स्थापना सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये गोपाळ हरी देशमुख यांनी भारतीय व इंग्रज सहाय्यकांची सहायता घेऊन केली. आधी या वाचन मंदिराचे नाव the Poona Native General Library असे होते. नंतर हे वाचन मंदिर एका अपघातामध्ये जळून गेले होते, तेव्हा परत तीस जुलै अठराशे एकोणनव्वदमध्ये लोकहितवादी गोपाळराव हरी देशमुख, कृष्णशास्त्री चिपळूणकर, कैरो लक्ष्मण छत्रे, दाजी नीलकंठ नगरकर, विष्णू परशुराम रानडे, महादेव गोविंद रानडे, सोन्या बापू मांडे व विष्णू परशुराम भिडे यांनी या लायब्ररीची स्थापना केली. मुंबईचा गव्हर्नर डोनाल्ड जेम्स मॅके रिये याच्या हस्ते या लायब्ररीचे उद्घाटन करण्यात आले. याचा उल्लेख या Pune Nagar Vachan मंदिराच्या एका शिळेवरती केलेला आहे. ही इमारत बुधवार पेठेतील गणपती चौकात जशी तशी आहे. हा चौक मंडईजवळच आहे आणि दरवर्षी गणेशोत्सवामध्ये या चौकामध्ये दगडूशेठ हलवाई गणपतीचा मांडव घालण्यात येतो.
प्रभात फिल्म कंपनी ही व्ही शांताराम यांनी विष्णुपंत दामले, एस फत्तेलाल, केशवराव दहिवर, सीताराम कुलकर्णी यांच्या सहायतेने सन एकोणीसशे एकोणतीसमध्ये कोल्हापूर येथे चालू केली. सन एकोणीसशे तेहतीसमध्ये ती प्रभात स्टुडिओ येथे पुण्यामध्ये स्थलांतरित करण्यात आली. हा आहे प्रभात स्टुडिओचा सन एकोणीसशे तेहतीस मधला फोटो. काही कारणांमुळे ही कंपनी एकोणीसशे त्रेपन्न साली बंद करण्यात आली. सन एकोणीसशे साठमध्ये प्रभात स्टुडिओचे ऑफिस व जागा फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटने घेतली. हे आहे एकोणीसशे साठ सालचे फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटचे ऑफिस व हे आहे आजचे फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटचे ऑफिस. पुण्यातील शिवाजी पूल म्हणजे कॉर्पोरेशनचा पूल हा पेशवेकालीन पूल आहे. पण एकोणीसशे तेवीसमध्ये हा पूल परत बांधण्यात आला. दिनांक सतरा सप्टेंबर एकोणीसशे तेवीस रोजी या पुलाचे उद्घाटन मुंबईचा गव्हर्नर सर जॉर्ज लॉईड याच्या हस्ते करण्यात आले. हा आहे या पुलाचा बांधतानाचा फोटो. या फोटोमध्ये मागच्या बाजूला Shaniwar wada सुद्धा दिसत आहे. आणि हा आहे या पुलाच्या उद्घाटनाच्या वेळचा फोटो. या फोटोमध्ये गव्हर्नर लॉईड यांची पत्नी व इतर लोकही दिसत आहेत. या पुलाचे ब्रिटिशकालीन नाव लॉईड्स ब्रिज असे होते. आता या पुलाला शिवाजी पूल किंवा नवा पूल असेही म्हणतात. पुलाचे उद्घाटन लॉईड याच्या हस्ते झाले याचा उल्लेख पुलाच्या शिळेवरती आहे.
आणि हा आहे या पुलाचा आत्ताचा व्ह्यू. पुण्यातील नानावाडा हा पेशव्यांचे मुख्यमंत्री बाळाजी जनार्दन भानू उर्फ नाना फडणवीस यांनी बांधलेला आहे. हा वाडा सन सतराशे ऐंशीमध्ये बांधला गेला. हा आहे वाड्याचा सन एकोणीसशे मधला फोटो. आता या वाड्यामध्ये नि वा किंकर रात्र प्रशाळा, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय, नूतन भारत मराठी विद्यालय आणि एक डे केअर सेंटर खोललेले आहे. पहा, या सेवा सदनच्या विद्यार्थिनी महिला कशा साड्या लुगडी घालून, आंबाडा वेण्या घालून यायच्या. सन अठराशे सत्तावन्नमध्ये Pune Municipal council अस्तित्वात आले. त्यानंतर जवळजवळ शंभर वर्षांनी सन एकोणीसशे पन्नासमध्ये पुणे महानगरपालिकेची स्थापना करण्यात आली. या इमारतीवर वरम जनहितध्येयम असे कोरण्यात आले आहे. पुण्यातील स्वारगेटची बस सेवा आधी सन एकोणीसशे चाळीसमध्ये चालू करण्यात आली. त्यावेळेस पुण्यामध्ये टांगावाले असायचे. टांग्यावाल्यांनी याच्या विरुद्ध उठाव केला होता. पण सन एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये स्वारगेटवरून पहिली एस टी धावली. एकोणीसशे चाळीस साली स्वारगेटच्या बसस्टॉपची स्थापना झाली. या आहेत स्वारगेट बसस्टॉपवरती थांबलेल्या त्यावेळेसच्या गाड्या.
आता या स्वारगेटच्या बसस्टॉपवरून पुण्याच्या बाहेर मुंबई व इतर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्येही एस टी चालू केल्या आहेत व या स्वारगेटच्या समोरील बाजूस अजून एक बसस्टॉप काढलेला आहे. या बसस्टॉपचे नाव छत्रपती शाहू महाराज बस स्थानक असे दिले आहे. स्वारगेटच्या समोर सातारा रोडवरती केशवराव जेधे उड्डाणपूल बांधण्यात आला आहे. महात्मा फुले मंडईचे बांधकाम सन अठराशे ब्याऐंशी साली सुरू करण्यात आले व ते अठराशे शहाऐंशी पर्यंत पूर्ण होऊन सन अठराशे शहाऐंशी मध्ये महात्मा फुले मंडईची स्थापना करण्यात आली. हे पुण्यातील सर्वात मोठे भाजी मार्केट आहे. आधी या मार्केटचे नाव रिये मार्केट असे होते. मुंबईचा त्या काळचा गव्हर्नर डोनाल्ड जेम्स मॅके म्हणजे अकरावा लॉर्ड रिये याचे नाव या मार्केटला देण्यात आले होते. आधी या मार्केटमध्ये भाज्यांचा रिटेल व होलसेलचाही व्यापार चालायचा. नंतर सन एकोणीसशे सत्तरमध्ये इथले होलसेल मार्केट सातारा रोडजवळ स्वारगेटच्या पुढे गुलटेकडीला एक नवीन मार्केट स्थापन करून त्या मार्केटमध्ये हलवण्यात आले. या दुसऱ्या मार्केटला नाव देण्यात आले छत्रपती शिवाजी मार्केट यार्ड, म्हणजे मार्केट यार्ड. रिये मार्केटला आता महात्मा फुले मंडई म्हणतात. पहा, या महात्मा फुले मंडई भोवती आधी कशी झाडे होती. या मंडईमध्ये आधी शेतकरी लोक बैलगाडीने माळवा आणून विकायचे.
आता या मंडईच्या मागच्या बाजूस अजून एक इमारत बांधून इथेही भाज्यांचे मार्केट बसवले आहे. इथे झाडी जास्त राहिली नाहीत व शेतकरी आता ट्रकने माल ट्रान्सपोर्ट करत असतात. या मंडईला महात्मा ज्योतिराव फुलेंचे नाव दिलेले आहे.
आता पुण्यामध्ये मेट्रो चालू केलेली आहे, त्यामुळे पुण्यातल्या बऱ्याच ठिकाणी मेट्रोचे स्थानकसुद्धा बांधलेले आहे. स्वारगेटला, मंडईमध्ये, कोथरूडमध्ये, विमाननगरमध्ये या ठिकाणी मेट्रोचे स्टॉप बांधलेले आहेत आणि अजून बऱ्याच ठिकाणी मेट्रोचे स्टॉप बांधण्याचं काम चाललेलं आहे. पुण्यामध्ये बरेच उड्डाणपूलसुद्धा बांधलेले आहेत, त्यामुळं पुण्याचे स्वरूप आता फारच बदलून गेलेले आहे.
आता पुण्यामध्ये बाहेरच्या लोकांची म्हणजे परप्रांतीयांची लोकसंख्यासुद्धा भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. लवकरच पुण्याची परिस्थिती मुंबईसारखी होणार आहे. आणि आता एक नवीनच फॅड निघालेला आहे. आपण इथल्या रस्त्यांना, चौकांना त्यांची खरी नावं विसरून तिथे असलेल्या दुकानांची, इमारतींची नावे त्यांना देतो. म्हणजे उंबरा गणपती चौकाला आपण शगुन चौक म्हणतो. राव बहादूर कुंठेकर चौक म्हणजे कुंठे चौक ह्याला आपण शर्मिली चौक म्हणतो. धनकवडीतल्या शंकर महाराज चौकाला आपण के के मार्केट चौक म्हणतो. हे आपण फार चुकीचे करत आहोत. आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की या शगुनच्या मालकाने, शर्मिलीच्या मालकाने किंवा के के मार्केटच्या मालकाने पुण्यासाठी काय योगदान दिलेले आहे
किंवा महाराष्ट्रासाठी काय योगदान.